श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ते अमावस्येचा काल पितरांसाठी समर्पित असतो. तर प्रत्येक महिन्याचे वैशिष्ट्य असते. पितृपक्षामध्ये पितृपक्ष म्हटलं तर आपल्याला भीती वाटते. पितरांच्या संदर्भात असे काहीतरी गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहे, ते आपण तंतोतंत पाळत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये या पितरांपक्षामध्ये या श श्राद्ध पक्षामध्ये सेवा काय करावी, पितरांची सेवा कशी करावी या संदर्भाची माहिती, बरीच माहिती आपल्या चॅनलवर आहे. तर रोज महिलांनी श्राद्ध पक्षामध्ये भले कुठलीही तिथी असो, तुम्ही पितृपक्षामध्ये जेवू घालत असो किंवा नसो, जी काही सेवा सांगणार आहे, जी काही उपाय सांगणार आहे, जेवढं तुम्हाला टाईम आहे तेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही हे करायचं आहे. हा व्हिडिओ जरी तुम्ही कधी पण बघत अस म्हणजे तुम्ही कधी पण जरी बघितला तरी तुम्ही तेव्हा जरी केली, कधी जरी बघितला लास्टच्या दुसऱ्या दिवशी किंवा लास्टच्या लास्टच्या दिवशी जरी व्हिडिओ बघितला तरी तुम्ही तेव्हा केलं तरी चालेल. पितरांची सेवा केली जाते, का केली जाते? आपण देवाची सेवा करत असतो तेव्हा आपण भरभरून मागत असतो. पितरांची सेवा करतात तर पितरांकडून काही मागण्यासाठी सेवा करायची असते का? तर नाही. माझे जे कोणी पितर आहेत, तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो महिलांना, तर माहेरचा पण असतो. माझे जे कोणी पितर आहेत ते भूतलावर आलेले आहेत, त्यांच्यासाठी सेवा करायची आहे. त्यांना सुखात ठेवा जिथे कुठे आहेत, जे काही त्रास होत आहे तर माझे जे कोणी आहे ते पंधरा दिवसाची सेवा आहे, त्यांच्या स्मरणार्थ आहे. आपण संपूर्ण वैभव उपभोगत आहे तर अर्थात त्यांच्या पुण्याई आहे. आपण असं म्हणत असतो, आपले जे माग म्हणजे मागचे जे चांगले कर्म क करत असतात त्यांचे फळ आपल्याला मिळत असते. या पितृपक्षामध्ये काय करायचं आहे तुम्हाला सेवा सांगितली आहे. आपल्या घरात तिथी असते, दिवंगत व्यक्ती जेवू घालत असतात त्या दिवशी, तेव्हा काय केलं पाहिजे? दररोज छोटी छोटी गोष्ट आहेत तर तुमच्या पितरांच्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना करू शकता. सकाळी उठल्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तेव्हा आपल्याला सूर्याला अर्घ देताना ओम गृहे सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
जे अर्घ माझ्या पितरांना आहे, म्हणजे आपण जेव्हा अर्घ देत आहोत सूर्यांना, ते माझ्या पितरांसाठी आहे. मी पितरांची सेवा करत आहे. सूर्यदेवतेच्या साक्षीने पितरांचे जल अर्पण करत आहे. मी सूर्याला अर्घ देते तेव्हा जलामध्ये म्हणजे आपण त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला अर्घ देताना ओम गृहे सूर्याय नमः, ओम गृहे सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही किती पण वेळा जप करू शकता. त्या जलाचे पाणी जेव्हा खाली आपल्याला जेव्हा आपण गॅलरीत किंवा आपण जेव्हा पाणी हे करणार आहे, अर्घ देणार आहे, त्या टाईमाला पाणी खाली जायला नको, जेणेकरून ते पाणी ओलांडलं जाऊ नको. म्हणजे ओलांडलं गेलं तर त्याने आपल्याला दोष लागलेले जातात. त्याच्यामुळे आपल्याला खाली बकेट ठेवायचे आहे आणि ते आपण बकेटमधलं जे पाणी आहे ते तुळशीला न ओतता आपल्याला कुठल्याही झाडांना ते आपल्याला ओतून द्यायचं आहे. त्याच त्याचप्रमाणे तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. या पितरांमध्ये पण तुळशीची पण तुळशीला पण जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पितृपक्षामध्ये तुळशीला तुळ तुळस तोडू नका. पितृपक्षामध्ये तुळस तोडू नका. महिलांनी तर कधीच तोडू नका, कारण ती सौभाग्य देणारी असते. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरं येतं ते भगवान शंकर हे पितरांचे देव आहेत. तुम्ही जरी भगवान शंकरांची उपासना केली तर त्यांचे पितृ तर तुमचे पितृ संतुष्ट होतील. आपले आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वी तलावर आलेले आहेत, आपल्याला त्रास देण्यासाठी नाहीतर काही तर करण्यासाठी असं अजिबात मनात आणायचं नाही आहे. म्हणून जे काही सेवा सांगणार आहे, काही उपाय सांगणार आहे, ते घरातल्या घरातच करायचे आहेत. जर तुम्हाला चाळीस दिवसाची किंवा पंधरा दिवसाची रुद्राभिषेक सेवा करायची आहे, जर तुम्हाला चाळीस दिवसाची नाही जमली तरी तुम्ही पंधरा दिवस पंधरा दिवसाची जरी सेवा केली तरी चालेल. पंधरा दिवसाची जरी सेवा केली तर पितृदोष असेल तर कमी होतो. रुद्राभिषेक महत्त्वाचं मानलं जातं. जर हे जरी नाही जमलं तरी तुम्ही फक्त आपल्या शिवपिंडावर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी तुम्ही जप केला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, जेवढं जमेल तेव्हा तेवढं केलं तरी चालेल. भगवान शंकरांची सेवा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे, माझे जे माझ्या पितरांना सद्गती दे, ते कुठे असतील त्यांना सुखात ठेव, त्यांच्यासाठी करायचं आहे. काही मागायचं नाही आहे. दानधर्म कर्म त्यांच्यासाठीच आहे, आपल्यासाठी काही नाही आहे. वर्षभर आपण मागतच असतो.
पितृ तृप्त झाले तर कुठलीच अडचण येत नाही. पितरांचा नैवेद्य दाखवा दाखवतात तर तो कोणत्या काळात असतो? तर सूर्य जेव्हा डोक्यावर येतो त्यावेळी, म्हणजे बारा ते दोनच्या दरम्यान, किंवा खूप पण लेट करू नका, बारा ते साडेबारा या वेळात किंवा अडीच तीन एवढा लेट करू नका, तेव्हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पंचमहायज्ञ करत असाल, मागच्या व्हिडिओमध्ये पंचमहायज्ञ माहिती सांगितली आहे. कावळ्याला घास घालायचा आहे तर न खर्च करता आपल्याला सेवा करायची आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला दररोज जरी केली तरी चांगली आहे. सेवा घडते तर आपल्याकडून चांगली सेवा घडत असते. तर भात त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे आणि दही घ्यायचं आहे एक चम्मचभर आणि आपल्याला दही भात हा नैवेद्य कावळ्याला दाखवायचा आहे. मग तुम्ही गॅलरीत ठेवायचा आहे योग्य त्या जागी, म्हणजे तिथे येऊन कावळा गा तो दही भाताचा नैवेद्य खाऊन जाईल. नाहीतर जरी कावळा जरी नाही आला तरी कोणता जरी पक्षी गेला खाऊन गेला तरी चालू शकतं. त्यात त्याचप्रमाणे ते आपण दानच केलेले आहे. पितृपक्षामध्ये दान हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. ते हेच बघत असतात की आपण काय करत आहोत आणि काय नाही. त्याच्यासाठी त्यांच्यासाठी येतं ते माझ्याप्रती काय करतात या सगळ्यात चांगलं बोलायचं आहे, म्हणजे सगळ्यांशी चांगलं बोलायचं आहे, चांगलं वागायचं आहे, कोणाची निंदा करायची नाही. तर तुम्ही संक्षिप्त भागवतगीत पठण कर पारायण करत आहात, तुमचे आचार विचार मन सगळं बघत आहे, तुमची परमात्मा सगळं बघत असतो. तुम्ही तेवढे सेवा केली तर त्याचे फळ काही भेटणार नाही. त्याच्यामुळे तुमचे आचार विचार चांगले आणायचे आहेत आणि आपल्याला चांगल्या मनाने चांगल्या भावनेने सेवा करायची आहे. मांसाहार धूम्रपान बंद करायचं आहे. तर गणपती विसर्जन झालं तुम्ही सुरू होचाल. पितृपक्षामध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो. तुमचे पित्र तुमच्या घरी आलेले असतात, त्यांना अजिबात चालत नाही. एक वेळेस देवा देव तरी माफ करेल, पण पितरांची माफी मिळत नाही. मासिक मासिक धर्मचा चौथा दिवस असेल तरी तुम्ही पाळायचा आहे. तरी तुम्ही असं बोलता की आम्ही चौथा दिवस आहे डबल आंघोळ करून केलं तरी चालेल का? तर असं नाही आहे, हे आपल्याला पाळायचं आहे. तर तुम्हाला काही करता येणार नाही. तुमच्या घरात मुलगी किंवा सून असेल तर त्यांना बाजूला बसून नैवेद्य करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आघारी होस तोपर्यंत त्यांना एका बाजूलाच बसवायचं आहे. त्यांच्याकडून लसूण सोलून घ्यायचा नाही आहे, कुठलेच त्यांना काम करायला लावायचं नाही. ह्या छोट्या छोट्या चुका करू नका. स्वयंपाक होस तोपर्यंत त्यांना एका बाजूला बसवायचं आहे, तोपर्यंत हात लावून द्यायचा नाही. याने तर दोष लागत असतो. पितरांच्या श्राद्ध आहे.
श्राद्ध आहे तर एक तरी व्यक्ती जेवू घालायला पाहिजे. सासू सासरे आहेत तर दान दानधर्म करू शकतो, परत संक्षिप्त भागवत पारायण करू शकतो का? तर सासू सासरे जिवंत आहेत, पण आजी सासू सासरे कोणीपैकी एक तरी गेले असेल ना, तर ते तीन पिढ्यापर्यंत पितृदोष लागतो. आमचे सासू सासरे आहेत, मग सेवा करू का? बाकीच्या गोष्टी कराव्या लागणार नाही. मला एकच सांगायचं आहे, त्यांच्या भरभरून सेवा करा. त्यांचे सासू सासरे म्हणजे आजी सासू ते तर तुमचे गेलेच असतील ना, मग पण ते तुमचे कर्तव्य आहे. तीन पिढ्यापर्यंत पितृदोष लागत असतो, त्यांच्या स्मरणार्थ काही करायचं आहे. भाद्रपद महिना सुरू झाला आहे तर ऊन आहे, दानधर्म करणं हे खूप महत्त्वाचं आहे. घरात कमीत कमी एक तरी माणूस जेवू घालायला पाहिजे. कुठल्याही जातीचा बघायचा नाही, मग तो कुठल्या पण जातीचा असला तरी तो व्यक्ती माझ्या माझा माणूस गेला आहे तोच तेच आमच्या घरी आलेत तर असा आदर सत्कार करावा. गरीब श्रीमंत असा व्यक्ती बघायचा नाही आहे, भेदभाव करायचा नाही आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला दान करायचं आहे. प्रत्येक माणसाचे वैशिष्ट्य वेगवेगळे असते, तर ते तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालत असतात, त्याप्रमाणे तुम्ही जरी त्यांना कपडे दान केले तरी चालू शकतात. गरजू व्यक्तीला चप्पल दान करू शकता किंवा एखादी चादर दान केली तरी चालू शकते. माझ्या मी पितरांना देत आहे, त्यांच्या स्मरणार्थ आहे, त्यांनी मला भरपूर दिलेलं आहे, ते बघत असतात. मातृदेव भव पितृदेव भव. आई वडिलांची सेवा असेल तरी करावी, नसेल तरी त्यांची तुम्हाला सेवा करायची आहे. हे झाला दानाचा. एखादी व्यक्ती आली तर टॉवेल टोपी दान करू शकता, दानधर्म करू शकता. साधा तुम्ही जरी सीधा म्हणून जरी दान केला तर एखाद्या गरजू व्यक्तीला तर तरी चालेल. एखाद्या घरात जरी कामवाली ताई आली त्यांना तरी अन्नदान किंवा सीधा दान केला तरी चालू शकतं. सीधामध्ये काय काय येतं तर तांदूळ, गहू, डाळ किंवा तुम्ही जे दक्षिणा म्हणजे कुठलाही यथाशक्तीने तुम्ही जरी दिली तरी चा चालू शकते. तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ काही तुम्ही एखादं भांडं जरी असेल तरी ते तुम्ही दाव दान करू शकता, तुमची इच्छा असेल तर. पितृपक्षामध्ये दानधर्म आवर्जून करा. काय ते म्हणतात ते वाईट असतात, ते आपल्याला त्रास होणार आहे, यासाठी आपल्याला श्राद्ध पक्षामध्ये आवर्जून सेवा करायची आहे. तर पिंपळ वृक्षाच्या खाली एक दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून पिंपळ वृक्षाचा दिवा लावायचा आहे. तर विष्णूंचा वास आहे. पिंपळ वृक्ष आपल्या घराच्या बाहेर आहे, ते वाईट आहे का? असं नाही आहे.
तुमच्या घराच्या बाहेर पितृ बाहेर बसलेले असतात, तर दररोज दिवाबत्ती झाल्यानंतर एक दिवा लावायचा आहे. मग ती कोणता पण कणकेचा असो किंवा पंती जरी लावायची झाली तरी लावायची आहे. ते तिळीचं तेल असावं, जरी नसलं तरी तुम्ही घरात जे तेल वापरता ते जरी पंतीत टाकलं, त्याच्यानंतर काळे तीळ त्याच्यात टाकले तरी चालू शकते. मग दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे किंवा दिवा हा चौकटीच्या बाहेर लावायचा आहे. भाड्याचं घर असेल तरी तुम्ही दिवा लावू शकता, ते असं म्हणणार नाही आहेत. तुमच्या बाहेर येऊन बसलेले आहेत, दक्षिण दिशेला तोंड करून पितरां दिवा लावायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्याला मंत्र बोलायचा आहे, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मग तुम्ही किती पण वेळा मंत्र हा बोलू शकता. त्याचबरोबर पितृ अष्टकम तुम्हाला सकाळी जरी झालं तरी किंवा त्या टायमाला जरी झालं तुम्हाला बोलायचं आहे. पाठीमाग आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पित पितृ अष्टकम दिलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि हे तुम्हाला बोलायचं आहे. मग तुम्ही सकाळी बोला किंवा संध्याकाळी जरी बोललात तरी चालू शकते. मराठी आहे, खूप छान आहे. पितृ अष्टकम बोलायचं आहे आणि आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. दिवा आपण पितरांच्या स्मरणार्थ लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला प्रार्थना करायची आहे. पंधरा दिवस माझ्याकडे आला आहात तर माझंच काही चुकलं असेल तर मला माफ करा, माझ्याकडून काही सेवा जरी चुकली असेल तर मला माफ करा. या पद्धतीने सेवा करायची आहे आणि पंधरा दिवस देवाची सेवा कमी करा, पण पितरांची जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा, दानधर्म करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.